सबस्क्राईब करा आपला महाराष्ट्र चॅनलला व बेल आयकॉनला दाबा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास सर्वात अगोदर मिळतील.
महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी अमरावती येथे केला आहे बेलगाम विधान. काय बोलले आहे विनोद तावडे, चला आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. विनोद तावडे यांनी महाराष्ट्रामध्ये खरोखरच शिक्षणाचा विनोद करून ठेवलेला आहे. आर्थिक स्थिती नसलेल्या विद्यार्थ्यांना इच्छा असूनही उच्च शिक्षण घेता येत नाही. सरकार त्यांना मोफत उच्च शिक्षणासाठीची सोय करून देईल का, असा प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थ्याला तुला झेपत नसेल तर शिकू नकोस, नोकरी कर असं अफलातून उत्तर दिलं आहे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी. शिवाय त्याचे चित्रीकरण करत असलेल्या विद्यार्थ्यांना अटक करा असे आदेशही त्यांनी पोलिसांना दिले. या विधानाने त्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. ही घटना अमरावती येथील शिवाजी शिक्षण संस्थेच्या कला आणि वाणिज्य महाविद्यालयात घडली. मंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करत पोलिसांनी तातडीने त्या विद्यार्थ्यांना आपल्या ताब्यात घेऊन वाहनामध्ये डांबून ठेवले. मात्र इतर विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त करताच त्यांना सोडून देण्यात आले. मंत्र्यांचे भाषण संपल्यावर पत्रकारितेच्या काही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारण्यासाठी त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याकडे दुर्लक्ष करत शिक्षणमंत्री जायला निघाले. मात्र विद्यार्थ्यांनी गलका केल्यामुळे विनोद तावडे यांनी त्यांना प्रश्न विचारण्यासाठी अनुमती दिली. तेव्हा प्रशांत शिवा राठोड नावाच्या विद्यार्थ्याने त्यांना वरील प्रश्न विचारला. मात्र तो प्रश्न तावडे यांना रुचला नाही. पत्रकारिता अभ्यासक्रमाचे विद्यार्थी ह्या प्रकरणाची आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग करत होते. ही बाब लक्षात येताच तावडे यांनी चित्रीकरण बंद करण्यास व झालेले चित्रीकरण डिलीट करण्यास सांगितले. काहींनी तसे केलेही, परंतु युवराज मनोहर दाभाडे ह्या विद्यार्थ्याचे चित्रीकरण सुरूच होते. त्याला पुन्हा रेकॉर्डिंग बंद करण्यास सांगण्यात आले. तथापि हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आम्ही पत्रकारितेचे विद्यार्थी आहोत असे बाणेदार उत्तर देत युवराजने रेकॉर्डिंग सुरूच ठेवले. या प्रकरणामुळे संतापलेले तावडे यांनी प्रवासी हट होत आहे, त्यामुळे पोलिसांना या विद्यार्थ्याला अटक करा असे आदेश दिले. पोलिसांनी युवराजला ताब्यात घेतले, त्याचा मोबाईलही घेतला व त्याला लगेच पोलीस व्हॅनमध्ये डांबून घेऊन जाऊ लागले. विद्यार्थी वाहनामागे धावत गेले. युवराजला सोडवण्यासाठी विद्यार्थी पोलिसांना विनंती करू लागले. काही विद्यार्थ्यांनी विनोद तावडे यांना सुद्धा विनंती केली. मंत्र्यांचा ताफा गेल्यानंतर पोलिसांनी युवराजला सोडून दिले, परंतु त्याचा मोबाईल परत केला नाही. या प्रकारामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी शिक्षणमंत्री व पोलीस कारवाईबद्दल निषेध व्यक्त केला आहे. आम आदमी पक्षाने ह्या प्रकरणाची घोर निंदा केली आहे व निषेध केला आहे. विनोद तावडे यांनी तत्काळ राजीनामा द्यावा व शिक्षण मंत्री पदाची नैतिकता ठेवावी अशी मागणी आम आदमी पक्षाने केलेली आहे.
आम आदमी पक्ष युवा आघाडीतर्फे पुणे येथे ह्या प्रकरणाबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तेथे आम आदमी पक्षाने निषेध प्रदर्शन करून घोषणाबाजीही केली. आम आदमी पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष रंगा राचुरे यांनी या प्रकरणाची घोर निंदा केली आहे व निषेध व्यक्त केला आहे. काय म्हणणं आहे रंगा राचुरे यांचं, चला आपण पाहूया.
परवा विनोद तावडेंनी शिक्षणाच्या संबंधात एका मुलाने प्रश्न विचारला होता की ज्याच्याकडे पैसे नसतील त्यांनी काय करायचं. तावडे असं म्हणताय ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यांनी शिकू नये, परवडत नसेल तर, नाहीतर मग जाऊन नोकऱ्या कराव्या. खरं म्हणजे गरीब माणसाला शिकण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आपल्या राज्यघटनेच्या अगोदरपासून, बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदरपासून सुद्धा महात्मा फुलेंनी या महाराष्ट्रामध्ये ती मानसिकता रुजवली. परंतु BJP सारखा मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीयाची हितसंबंध सांभाळणारा पक्ष पुन्हा पुन्हा आपल्या तोंडातून असं सांगतो की गरिबांना शिक्षणाचा अधिकार नाही. त्याचाच एक प्रकार तावडेंनी म्हटलेला होता. तावडेसारखे जर सरकारमध्ये मंत्री असतील तर अशा स्वरूपाची या भूमिका घेतल्यानंतर गरिबांचं शिक्षण किती अवघड होणार आहे हे त्याची झलक आहे. आणि दुसरं, खाजगी शिक्षण संस्थांचं समर्थन करणे आणि स्वतःचा अहंकार, जे तावडे शिकलेले नाहीत, बिना शिकलेला माणूस शिक्षण मंत्री होऊन काय दिवे उजाळतो हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून तावडेला इथल्या शिक्षण क्षेत्रातल्याच नाही, सर्व विद्यार्थ्यांनी, गरीब लोकांनी आणि शिकू मागणाऱ्या सर्व गरीब विद्यार्थ्यांनी त्याच्या विरोधात आंदोलन उभा करायला पाहिजे. असे बंकस मंत्री मंत्रिमंडळात, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याच्या मंत्रिमंडळात असता कामा नये. म्हणून तावडेंनी ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे आणि तावडे देत नसतील तर फडणवीसांनी त्यांना ताबडतोब हाकलून लावायला पाहिजे. कारण बोगस मंत्री महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राचं किती वाटोळं करतील ह्याची ती झलक.
भाजप सरकार यांचं शासन शिक्षणाबाबतीत अगदी उदासीन आहे. जेव्हापासून विनोद तावडे हे शिक्षणमंत्री बनलेले आहे त्यांनी खरोखरच राज्यामध्ये शिक्षणाचा विनोद लावलेला आहे. मराठी शाळा बंद करण्याचा निर्णय असो किंवा अमरावती येथे विद्यार्थ्याला अटक करण्याचा निर्णय असो, प्रत्येक निर्णय हा लोकशाहीचा उल्लंघन करणाराच आहे. झालेल्या प्रकरणाचा जेवढा निषेध केला जावा तेवढा कमीच आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक घंटीचा आयकॉन दिलेला आहे, त्या आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.